मित्रांनो, खरं सांगू आता काय माझ्या मनाची अवस्था आहे. मला असं वाटतंय की असं सार्वजनिकरित्या कधी कधी एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली की काही लोकांना असं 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 करायची सवय असते, कपाळावर मारून घेतात, कपाळ माझं असं करतात.
हम्म. हो. हम्म.
सो तसं करायची इच्छा होती मला. याचं कारण असं आहे की तो माझा भाबडा मित्र, इनोसंट मित्र, कवी हृदयाचा मित्र, सर्जनशील मित्र, क्रिएटिव्ह टॅलेंट असलेला मित्र, उत्तम दिग्दर्शक, उत्तम लेखक, उत्तम चित्रपट निर्माता, असं काय काय असलेला, परत तरी झुंजार, मार खाणारा, तो पुढे आला तोच झी टीव्हीवर जो हल्ला झाला होता तो याने केला होता शिवसेनेत असताना, आणि तुफान मार खाल्ला होता, इतका मार खाल्ला होता की तो असा हॉस्पिटलमध्ये वगैरे होता, तिथून तो मोठा व्हायला लागला.
हम्म. हम्म.
आणि गेली पंचवीस तीस वर्ष सर तो माझा मित्र आहे, आणि नुसता मित्र नाही आहे तर साधारण एक आठ पंधरा दिवसातून आम्ही गप्पा मारायला बसतो, दुनियाभरच्या गप्पा मारतो, आणि अतिशय संवेदनाशील, ज्याला आपण म्हणतो भावनाशील, भावविवश, तो बह जाता है भावनाओं के भाव में, असा तो मित्र माझ्याकडे आला एक दहा दिवसापूर्वी, दहा पंधरा दिवसापूर्वी.
हम्म.
त्याच्या आधी, हा त्याच्या आधी मी अविनाश जाधव आपला ठाण्यातला आणि अभिजित, असे आम्ही अविनाश जाधवचं ते जे ऑफिस आहे आपलं याला, हे अभिजित ऑफिस आहे त्या एरियाला काय म्हणतात रे, हा विष्णू विष्णुनगरमध्ये ऑफिस आहे.
हम्म. विष्णुनगर.
तर तिथे मी आणि अविनाश आणि तो बसलो होतो. अविनाश पण चांगला मित्र आहे, पण हा म्हणजे एकदम जीवाभावाचा भाऊच आहे माझा. तर त्यावेळेला मी अविनाशला म्हटलं की अरे हा ह्याला उभा राहतोय विधान परिषद पदवीधर मतदारसंघामध्ये, त्याला खूप तयारी करावी लागते, ती झाली आहे का?
हम्म.
तर त्याच्यावर अविनाश म्हणाला की आम्ही जीव तोडून मेहनत घेतली, आम्ही जेवढी मेहनत आत्ता घेतली आहे तेवढी आतापर्यंत असं मतदार नोंदणी, पदवीधर हे आमच्या डोक्यातच नव्हतं कधी.
हम्म. हम्म.
पण आता आम्हाला असं दिसतंय जर आम्ही पदवीधर व्यवस्थित नोंदवले तर आमचा अभिजित निवडून येऊ शकतो. आणि साहेबांचा आदेश आहे, एकही पदवीधर सोडू नका, जेवढे आपल्याला अनुकूल आहे तेवढे करा आणि ते येतील त्या दिवशी असं बघा.
हम्म. हम्म.
तर त्यांनी मला एक आकडा पण सांगितला, तो आता एक्सपोज करण्याचा काय अर्थ नाही की एवढी मेहनत केली, एवढी मेहनत केली या लोकांनी. आणि अभिजित पण मला म्हणाला, अनिलजी तुमचा आशीर्वाद ठेवा माझ्यावर, मी नक्की निवडून येतो, अजिबात तुम्ही काळजी करू नका.
हम्म.
मी म्हटलं अरे समोर तुझ्या निरंजन असणार आहे. तो म्हणे कुणी असू दे माझ्यासमोर, मी शंभर टक्के येतो, आम्ही एवढी मेहनत घेतलेली आहे आणि एक वातावरण आहे आणि राजसाहेब आहेत ना आमच्या डोक्यावर आशीर्वाद ठेवायला.
काय मला शुभ बोल रे नाऱ्या, तर म्हणे मांडवाला लागू आग. तसं मी म्हटलं की त्यावेळेला हे सुरू झालं होतं ना महायुतीशी चुंबाचुंबी राज ठाकरे यांची.
हम्म.
आता त्याला चुंबाचुंबी म्हणायची का एकतर्फी हे म्हणायचं ते सोडून दे. तर मी त्याला म्हटलं मला भीती काय वाटते माहिती हो अभिजित तुला, की निरंजन डावखरे हा सगळ्यांच्या पाया पडणारा मुलगा आहे आणि त्याचे वडीलही तसेच होते की राखावी बहुतांची अंतरे भाग्य येते तदनंतरे, म्हणजे काय त्याचा पुरावा म्हणजे वसंत.
हम्म. हम्म.
जन्मभर त्याला शरद पवारांनी दुष्टावेने उपसभापती ठेवला, हे खरं आहे, त्याला कधी मंत्री केला नाही आणि त्याबद्दल तो काय माझ्याकडे माझा एकदम जिगरी होता.
हम्म. बरोबर. मंत्री नाही केला.
त्यामुळे रात्री आम्ही बसलो गप्पा मारायला बसलो की आमचं त्याचं रडगाणं असायचं, काय साहेब आहे मला सगळं ते उपसभापती पुढे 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 जाऊच देत नाही.
हम्म.
मी म्हटलं अरे तुझी लायकी मुख्यमंत्री होण्याची आहे, आणि खरंच होती, खरंच होती.
हम्म.
तर तो रडायचा, तो म्हणाला काय नशिबात आहे बघा आम्हाला हे उपसभापती पदाचं चिकटवून दिलंय, तू बस आपलं तिथे गप्प.
हम्म.
पण त्यांनी उपसभापती असताना मी तुम्हाला एक सांगतो की त्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी करून घ्यावी तेवढी कामं महाराष्ट्रात करून घेतली.
हो हो, तेवढं मात्र.
म्हणजे तो सगळं कसं आहे ना, विधान परिषदेमध्ये एखादा ठराव येऊ द्यायचा का नाही, त्याच्यावर चर्चा होऊ द्यायची का नाही, की किती वेळ होऊ द्यायची, एखाद्याचा प्रश्न त्याला गाळायला सांगायचा का, एखादा प्रश्न गाळता येतो का, एखाद्या प्रश्नावर चर्चाच होऊ द्यायची नाही, आधीची चर्चा लांबवायची आणि त्या प्रश्नापर्यंत येऊच द्यायचं नाही, अशा रीतीने वाचवायचं.
हम्म. हम्म. येऊन द्यायचं.
याच्यामध्ये वसंत बाप होता सगळ्यांचा, आणि त्याचे जे शिवाजीराव देशमुख होते मला वाटतं बराच काळ, निन्नाळे तीन झाले, त्यांना कधी इंटरेस्टच नव्हता कामकाजामध्ये, ते आपलं पद आहे एवढंच.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे वसंतच ऍक्च्युअली बसलेला असायचा, वसंत कलाकारी भरपूर करायचा, त्यामुळे सगळे खुश होते त्याच्यावर. पण त्याला उपसभापती पुढे ते वैशिष्ट्य आहे त्यांचं, शरद पवारांचं, त्यांचा जो सगळ्यात प्रिय असतो ना त्याला ते अशी ट्रीटमेंट देतात की तो कायम आशेवर राहायला पाहिजे. ते बैलाच्या लोंबणाऱ्या वृषणामागे जाणाऱ्या कोल्ह्यासारखी अवस्था करतात. आमचा जितेंद्र स्वामी निष्ठेचं प्रतीक, हा म्हणजे तिकडे महाराजांच्या समाधीसमोर एक वाघ्याची समाधी आहे ना, तशी याची समाधी बांधावी लागेल जितेंद्रची, इतका तो धनीनिष्ठ आहे.
बरोबर.
पण त्याला मंत्री केव्हा केला? तीनदा झाला तो आमदार, त्याला केला तर केला वैद्यकीय शिक्षणाचा केला, त्याला गृहराज्यमंत्री व्हायचं होतं, आणि त्या वैद्यकीय शिक्षणाचं पण शेवटचे सहा महिने केला आणि संपला.
हम्म. बरोबर.
म्हणजे माजी मंत्री होण्यापुरतंच लावलं, म्हणजे कपाळाला टिळा लावला आणि विधवा झाला, तसं झालं त्याचं.
बरोबर.
तर ते वैशिष्ट्य होतं. पण आता इथे हा आपण आपल्या मूळ मुले सर, मी असा वाहवत जातो बरं का, माझा तो स्वभाव आहे त्यामुळे, आणि मी अजून तुम्हाला बोलू दिलं नाही हे पण मला माहिती आहे, पण मी बोलू देतो तुम्हाला.
बरं. नाही नाही, ठीक आहे ना.
पण ऐका ना, की मी त्याला म्हटलं की तू जरी काही म्हणालास ना तरी माझं तुझ्या डोक्यावर हात ठेवून काय उपयोग नाही. केव्हा मूड बदलेल राजसाहेबांचा आणि ते म्हणतील जाऊ दे नको लढू, आपण वसंत डावखरेच्या मुलाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला देऊन टाकू, मग काय करशील?
त्यावेळेला तो भाबडा, निष्पाप, निरागस, कोवळा माझा मित्र अभिजीत असं एकदम इमोशनल झाला, डोळ्यात पाणी आला आणि मला म्हणाला, अनिलजी, राजसाहेबांच्या जीवनामध्ये त्यांनी त्यांच्या कुठल्याही सैनिकाला, मनसे सैनिकाला कधी दगा दिला नाही. ते जर म्हणाले मी करतो तर केलं, आणि त्याने मला शब्द दिलेला आहे. त्यामुळे ते कोणत्याही परिस्थितीत तुम्ही असं बोलू पण नका. मला वाईट वाटतंय, तुम्ही आहात म्हणून मला राग येत नाहीये, पण दुसरं जर कोणी असं म्हणाला असता की राज ठाकरे तुला देतील याची काय गॅरंटी आहे, तर मी रागावलो असतो.
हम्म.
पण त्यांनी मला पुढे जायला सांगितलं, मेहनत करायला सांगितलं. अविनाशने आम्ही काय मेहनत केली आहे, कधीच होणार नाही असं. हो, मी त्याला म्हटलं बघू काय होतं. तो विषय राहिला. म्हणजे मला वाटतं पंधरा एकवीस दिवसापूर्वी तो माझ्या घरी आला आणि पाया वगैरे पडला. आता सध्या मी या वयात आहे ना, पंच्याहत्तर, त्यामुळे पाया पडणं कॉमन, सगळेच येतात.
हम्म.
श्रीकांत पण आला होता, <laughs> खूप येतात. तर मला म्हणाला, अनिलजी माझा कॅम्पेन तुम्ही करायचा, माझ्याबद्दल तुम्हाला सगळं माहिती आहे, मी काही तुम्हाला ब्रीफ करायची गरज नाही, पण माझा प्रचार तुम्ही करायचा.
हम्म.
मी म्हटलं मी प्रचार करणार, ते तू सांगायला यायचीच गरज नाही, माझ्या जीवाचा तुकडा आहेस, कलेजा का कलिजा का तुकडा आहे तू, मी तुझ्या बाजूनेच बोलणार. तो बोलताना म्हणाला की साहेब कसं आहे माहिती आहे की ह्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स वाढत चालले. म्हणजे आता त्याच्याकडूनच ते यायला लागलं. म्हटलं काय झालं? म्हणजे काय झालं, राजसाहेबांनी राणेसाहेबांची सभा केली पहिली, त्यात राणेसाहेबांबद्दल ते खूप चांगलं बोलले.
हम्म.
आणि राणेसाहेब आणि नितेश आणि निलेश यांची कोकणामध्ये, हा कोकण पदवीधर मतदारसंघ आहे, तिथे म्हणाल खूप मतं आहेत त्यांची.
हम्म.
आणि नितेश आणि निलेशने जर माझी बाजू घेतली राणेसाहेबांच्या आणि राजसाहेबांच्या परस्पर प्रेमापोटी, तर मग हा गेला.
हम्म.
आणि तो म्हणाला की माझा अंदाज असा आहे की निरंजन त्यांच्या पाया पडायला पहिले जाणार, कारण त्याला माहिती आहे.
हम्म.
गंमत अशी की मी माझा व्हिडिओ केला, त्याच्यामध्ये अभिजित उभा एवढं म्हटलं, जास्त स्पॉन्सरिंग केलं नाही त्याचं मी ऍक्च्युली, कारण मला भीतीच होतीच की याचं उडणार.
हम्म. हो.
आणि त्यात मी जाता जाता बोललो की राणे काय भूमिका घेतात त्याच्यावर भरोसा अवलंबून आहे, कारण त्यांची आहे. तर दुसऱ्या दिवशी निरंजन राणेंकडे मला याचा फोन आला, अहो तुम्हाला बोललो तुम्ही ते खाजगी बोललो होतो, तुम्ही बोलला तो राण्यांकडे गेला. म्हटलं तो राण्यांकडे जाऊ दे ना, तो कुठे जाऊ दे, त्याचं तिकीट पक्का आहे. म्हणलं मला मेसेज आहे त्याच्या मित्राचा की तू पण येणार आहे तुमच्याकडे पाया पडायला वगैरे वगैरे.
हम्म.
त्यामुळे म्हटलं त्याचं तिकीट पक्क आहे. आणि त्याचं तिकीट पक्क आहे हे सांगायला जो माणूस पाहिजे त्यांनी मला ऑलरेडी सांगितलेलं आहे की आपल्या तो उमेदवार आहे.
हम्म.
नाही हो साहेब, अजून तुम्हाला मी सांगतो, राजसाहेब दगा नाही देणार. आणि काल राजसाहेबांनी डिक्लेअर करून टाकलं की ही जागा जी आहे ते अभिजीत पानसे लढणार नाही नाही. आणि कोण
निरंजन.
का वाटतं, का वाटतं, का असं केलं असेल? आता तुमच्याकडे येतो मी, एवढं सगळं
राजसाहेबांनी जे ऑफिशियल कारण
नाही, परवा तर त्यांनी जाहीर केलं की आमचा पाठिंबा लोकसभेपुरता होता, लोकसभा संपली, पाठिंबा संपला, मग असं माघार का घेतली?
होता, जे ऑफिशियल कारण नितीन सरदेसाईंनी काल घोषित केलं ते होतं की देवेंद्र फडणवीसांनी राजसाहेबांना फोन केला आणि गयावया केली की तुम्ही मागे घ्या.
हा गयावया केली, हा हम्म.
तेव्हा राजसाहेबांनी देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने, म्हणजे त्यांची भाषा अशी होती की ज्या पद्धतीने विनंती केली तर राजसाहेब नाही म्हणू शकले नाहीत आणि त्यांनी ठरवलं की आपला उमेदवार आपण मागे घेऊया.
लाचार.
त्याच्यानंतर ते हेही बोलले की पण राजसाहेबांनी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं की हे पुन्हा पुन्हा होणार नाही असंही त्यांनी सांगितलं. पण आता हे पुन्हा पुन्हा म्हणजे किती वेळाला व्हायचं हे हा एक विषय आहे. कारण की राजसाहेब रमे त्यांच्या पक्षाविषयी त्यांना नेमकं काय करायचंय हे अक्षरशः हा संशोधनाचा विषय आहे. दोन हजार नऊ साली with a bang he had arrived आपण जसं म्हणू की धमाका केला होता त्यांनी आणि महाराष्ट्रामध्ये नवा असा नेता अग्रेसिव्ह आणि बाळासाहेबांनंतर एक तेरा आमदार, नंतर नाशिकमध्ये त्यांची महापालिका, नंतर मुंबईमध्ये अठ्ठावीस तीस हे नगरसेवक, आणि अचानक त्यांनी पुढच्या वेळेला सांगितलं की आम्ही लोकसभा लढणार नाही, कारण की आम्ही काय करणार लोकसभेत जाऊन, विधानसभे आणि नंतर विधानसभेपासून प्रत्येक ठिकाणी ते सेटिंग करतायत की काय असं त्यांच्याबद्दल जे एकंदर मत निर्माण होईल अशी सगळी त्यांची संदिग्ध भूमिका असायची.
खरं उद्याला आला पण तेरा आमदार, महापालिका,
त्यामुळे खरंच मायापुढे आता कधी कधी प्रश्न पडतो की राजसाहेब आपला काहीतरी एक स्वतःचा पक्ष असावा म्हणून त्यांनी तो पक्ष काढलाय आणि त्याच्या पलीकडे जाऊन काही करायचं नाही असा त्यांचा विचार आहे का काय, असा कधी कधी प्रश्न पडतो.
फार मोठं धक्कादायक असं विधान केलं, भयंकर धक्कादायक केलं. आणि तुम्ही आज एका पक्षाच्या वरिष्ठ वर्तुळामधले एक विचारवंत आहात, त्यामुळे तुमच्या या विधानाला फार मोठा असा अर्थ आणि अनर्थ आहे या ह्याच्यामध्ये. नाही, अं, फडणवीसांनी गयावया करणं आणि यांनी त्याला बळी पडणं, मग अभिजितचा बळी का दिला? अभिजितला त्यांना ही कल्पना नव्हती की आपण उभं केल्यावर हे येणारच. मग शिंदे राहिले की तटून, मग शिंदेना पण गयावया केल्या असतील, ते तर उपमुख्यमंत्री आहेत दोघं, आज तर काय मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, त्यांच्या पक्षात नाही, त्यांच्या महायुतीत पण नाही, बाहेरून पाठिंबा. मग त्यांना गयावया केला तर त्यांनी ऐकलं, आणि यांनी कुठे ऐकलं मग एकनाथनी?
नाही, शिं
एकनाथनी उभे केले ना, मग त्यांनी तर शिक्षक मतदारसंघात केलं, पदवीधर मध्ये केलं, मग शिंदेकडे का नाही रडले फडणवीस?
हो, संजय मोरेंना उभं केलं त्यांनी,
याच्याकडेच का रडले? कारण त्यांना माहिती होतं की हा रडलं की हे करेल, किंवा रडलं का खरंच रडले, पण फडणवीस आहेत ते.
बरोबर आहे.
हे म्हणतात रडले, फडणवीस म्हणाले का रडलो मी?
हे नाही नाही फडणवीसांनी फक्त विनंती केली, ती कशा पद्धतीने केली आपल्याला माहित नाही.
मग फडणवीस आहेत, ते कशी विनंती करतात मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, आपण दोघंही वैयक्तिक ओळखतो फडणवीसांना.
तेच बरोबर बरोबर
ते विनंती करतात म्हणजे धमकी देतात.
बरोबर, हा बरोबर आहे, अगदी बरोबर.
For your kind information which you already know, की ते समजवत नाहीत, समज देतात की याचा असं होईल, मग पुढे आपलं काही खरं नाही आणि अशी ही जागा आम्ही सोडणार नाही.
प्रेमाने समजावतात आपण, प्रेम, बरोबर बरोबर. मला एक याचं आणखीन एक आश्चर्य का वाटलं, एक तर अभिजितला उभं करणं, कारण की हा मतदारसंघ कोकणापासून पालघरपर्यंत आहे, तिथून
सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर
पालघर एवढा मोठाच्या मोठा विस्तारित आहे. आणि इथे कसं असतं, तुम्ही एकदा एखादा मतदार नोंदवला की त्याचं नाव आलं असं होत नाही, प्रत्येक निवडणुकीत तुम्हाला वेगळी नोंदणी करायला लागते.
रिन्यू करायला लागतं.
आणि जो उमेदवार असतो खरं तोच सांगू शकतो की किती हाल होतात त्याचे ते. आणि निरंजनशी मी या विषयावर बोललोय आधी, तो दोनदा उभा होता, तो म्हणतो की मलाच माहिती आहे आणि फक्त मला माहिती आहे की माझे काय हाल झाले. ती निवडणूक लढवणं हे काय सोपं नाही आहे.
हम्म
आणि निवडून आल्यानंतर तो मतदारसंघ सांभाळणं हे त्याहून कठीण आहे, कारण की निधी तुमचा रिस्ट्रिक्टेड असतो आणि विस्तार एवढा मोठा, हा विस्तार एवढा मोठा असतो.
जिल्हे सहा.
तर मग ह्यांनी नोंदवून नोंदवून किती नोंदवले असतील हे मतदार? पन्नास हजार, हा माझ्या मते पन्नास जास्तीत जास्त, मला जे फिगर दिसते ती
अभिजित, मला एक्झॅक्ट आकडा माहिती आहे,
किती असतील ह्याच्याप्रमाणे?
छत्तीस हजार.
हा मी म्हणून की पन्नास हे मॅक्सिमम झालं, आणि पन्नास जर का नोंदवले असतील तर निवडून येणारा नाही, म्हणून मी म्हणतोय की हे हे झाले असेल. अच्छा, अभिजित सारखं दुसरं ह्याच निवडणुकीच्या बद्दल आपण बोलतोय म्हणून दुसरं आहे अमित सरैया.
हो,
अमित सरैया पण उभा राहतोय.
त्यांनी पण असेच नोंदवलेत, त्याचे पंधरा वीस हजार आहेत.
मला अमित सरैयांनी थोडे जास्त नोंदवले असं त्यांच्यातल्या एका माणसाने सांगितलं, कारण मी त्यांना विचारलं की अमित नॉर्मली एखाद्या माणसा
आम्ही दोघे ना ठाण्यातले आहोत, त्यामुळे आम्हाला इथलं राजकारण पूर्ण माहिती आहे, प्रत्येक माणूस माहिती आहे. हा,
मी म्हटलं की अमित आधी पण कधी भेटायचा तेव्हा त्यांनी कधीच बोलणं झालं नाही की माझा पदवीधर लढायचंय, तर असं चालत नाही म्हटलं, कारण की तुम्हाला नोंदवायला लागतात वर्ष वर्ष अगदी तयारी सुरू करायला लागते, आणि मग आपली माणसं हेरून त्यांना विनंती करून की मी तुला एवढे फॉर्म देतो, माझ्यासाठी एवढे फॉर्म भरून आण, नोंदवून आण लोकांना घेऊन ये, तर हे सगळं म्हटलं यांनी कधी केलं एवढं सगळं?
पदवीधरात वर्ष वर्ष आधीपासून प्रक्रिया.
तर म्हणे नाही, अमितनी पण असेच पन्नासच्या ह्याच्यामध्ये म्हणे त्यांनी नोंदवलेत आणि we are very much confident. म्हटलं की चांगलं आहे कॉन्फिडन्स आहे तर, पण अशा पद्धतीने, आणि मी निरंजनचं बघतोय, मला वाटतं गेले दोन वर्ष तो ह्याच्या मागे होता आणि त्याची खासियत म्हणजे निरंजनची की त्याला म्हणजे एखाद्या एरियातलं नाव सांगितलं तर त्याला ते पटकन लक्षात येतं की हा रिकलेक्ट होतं.
हो हो, रिकलेक्ट होता
हा त्याचा मोठा एक मोठा गुण आहे त्याच्यामध्ये हा. तर अशा याच्यामध्ये माझ्या मते राज ठाकरे साहेबांनी विड्रॉ करण्याचा निर्णय घेतलाय.
तो कदाचित आपण पडणारच आहोत हे लक्षात आल्यामुळे घेतला असं वाटतंय.
माझ्या मते
त्यांना अभिजीत पानसेची तयारी अपुरी वाटली.
नाही, हे मी थोडंसं जास्त बोलीन.
हा, जास्त बोला ना, आपल्याकडे जास्तच बोलायचं असतं
माझ्या मते त्यांनी अभिजितला कदाचित काहीतरी बार्गेन करण्यासाठी म्हणून, बार्गेनिंग चिप म्हणून अभिजितचा उपयोग केला की काय, असं मला कधी कधी वाटतं.
की आता उभा करायचा, मागे घ्यायचा आणि उद्या आणखीन कशात तरी.
उभा करायचा, मागे घेताना काहीतरी उद्याचं काहीतरी आपली कमिटमेंट करून घ्यायची असं असावं, कारण की अदरवाईज अभिजितनी उभं राहणं
सर, पण हे मी एक चांगला प्रश्न तुम्हाला या संदर्भात विचारू इच्छितो. तुम्हाला खरंच असं वाटतं की राज ठाकरे हे विधानसभेची निवडणूक महायुतीच्या बरोबर लढवतील का वेगळे होतील?
नाही. ते आता राज ठाकरे लढवतील की नाही हे मी सांगू नाही, ते यांच्याबरोबर लढवतील असं मला वाटत नाही, नाही वाटत.
नाही नाही, यांच्या बरोबर लढवतील का स्वतंत्रपणे? नाही वाटत. हा,
आणि ॲज ए अनालिस्ट जर का मी विचार केला तर त्यांनी बरोबर लढवही नाही आहे, कारण की जर का ते वेगळे राहिले, वेगळे लढले, समजा एखाद इलेक्शन हरतील, दुसरं इलेक्शन हरतील, पण त्यांचे कमिटेड वोटर्स त्या वेगळ्या लढण्यानीच तयार होतील. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, उमेद ही जर का तुम्ही निवडणूक आपण लढणारच नाही किंवा आम्ही युतीत लढतोय त्यामुळे तुला इथनं लढता येणार नाही असं जर का ॲटिट्यूड ठेवून लढलं तर कार्यकर्ते डिमोरलाइज होतात.
डिमोरलाइज होत जातील कार्यकर्ते. मला उलट आणखीन एक वाटतं की राज ठाकरे हे शिवसेनेची कुठल्या उबाठाची मतं खाऊ शकतात. त्यांना बरोबर घेतल्यामुळे फायदा काहीच नाही, उलट तोटा आहे. ते त्यांची मतं खातील तर आता जसं वंचितमुळे गेले काही किंवा राजू शेट्टी आणि यांच्यामुळे गेले, तसे राज ठाकरेंच्यामुळे ह्याला शिंदे गटाला आणि भाजपला बऱ्याच ठिकाणी फायदा होईल असं माझं मत आहे. त्यांनी यांना बरोबर घ्यायचंच नाही, यांनी तुटूनच पडायला पाहिजे शिंद्यांवर, फडणवीसांवर. आणि विरोधी पक्षाचा नुसता चेहरा नाही, मुख्यमंत्री पदाचा चेहरा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी उभा करायचे, कोण गण्या गंपा मिळेल त्याला उभं करायचं आणि हे मग मतं खातील. आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा सगळ्यात आकर्षक महाराष्ट्रामध्ये संजयचा आहे, राजचा आहे.
हम्म.
म्हणजे या सगळ्या चेहऱ्यांमध्ये राजचा चेहरा उजळ आहे. तर त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटेल हा राजला देऊया मुख्यमंत्री पदासाठी, आणि ते जे मतदान देतील ते जाणार वायाच, पण ते खाऊन जातील उबाठाचं आणि काँग्रेसचं आणि शरद पवारचं. असंच खरं भाजपने त्यांना दूरच लोटायला पाहिजे.
मला ह्यामध्ये थोडंसं वेगळं वाटतंय.
हा हा
मनसेकडे आता मतं किती आहेत हा मला मनात पहिला प्रश्न येतोय, कारण की गेले दहा वर्षात ते इलेक्शन लढले असं कधी आठवतच नाही.
हम्म. आता दीड टक्क्याच्या पुढे गेले नाही.
नाही,
शेवटची दीड आहे त्यांची, दीड टक्का आहे फक्त.
म्हणून म्हटलं की इलेक्शन कुठलं लढले हेच आठवत नाही आता, असं विचार करायला गेलं तर.
नाही, चौदा साली लढले ते.
त्यामुळे त्यांच्याकडे आता मतं किती उरली आहेत आणि उबाठाची मतं खायला उबाठाच्या बाजूची मतं त्यांची त्यावेळेला होती, आता ती आहेत का, इथून सगळा विषय आहे त्याच्यामध्ये.
हो बरोबर बरोबर. आणि त्यांनी एवढ्या कोलांट्या उड्या खाल्ल्यात की एकोणीस साली ते मोदींना I my काढत होते, त्यांना काय वाटेल ते बोलत होते.
मी तुम्हाला एक गंमत सांगतो, आमच्या बीजेपी सर्कल्समध्ये ज्या लोकांना वाटत होतं की राजसाहेबांना बरोबर घ्यायला नको, तर ते हमखास राजसाहेबांची ती लाव रे तो व्हिडिओ ही जी भाषणांच्या क्लिप्स होत्या त्या सर्रास भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये फिरत होत्या आणि प्रत्येक वेळेला त्या क्लिपच्या खालती एकच कॅप्शन असायचं, ही गोष्ट विसरू नका, ही गोष्ट विसरू नका.
<laughs> बरोबर. नाही, आपण आता आपला निष्कर्ष जो आहे तो हाच काढूया की राज ठाकरे यांना यांनी स्वतंत्र ठेवावं,
बरोबर
अजितदादांना घेऊ नये बरोबर, आणि शिंदे आणि भाजपनी मिळूनच फक्त निवडणुका लढवाव्या, तरच यांना भवितव्य आहे.
बरोबर, निवडणूक लढवावं. आणि त्याच्या थोडं एक स्टेप पुढे जाऊन मी म्हणेन की हे कंपल्शन आहे आजच्या वेळेचं, टाइम कंपल्शन ऑफ टाइम म्हणून, की येणारी विधानसभा निवडणूक ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच भारतीय जनता पार्टीला लढायला लागेल असं आता दिसतंय.
सर मराठा आहे तो, मर्द मराठा आहे आणि तो जरांगेला मॅनेज करणार.
बरोबर.
एक न घेतलेला विषय आहे जो घ्यायचा होता खरं म्हणजे, जरांगेचं उपोषण दहा दिवसाच्या वर चालणार नाहीये.
हम्म.
सगळे आणि सोयरे आहे ना, ते ऑलरेडी एकनाथ शिंदे यांनी सोयरे मान्य केलेले आहे.
बर
फक्त ते आता याला उपोषण करू दे, अगदीच शरणागती पत्करली असं नको, सगळे सोयरे होणार सर.
बर बर बर
ही माझी बातमी आहे, ही कुणाकडे नाही पण माझ्याकडे असलेली बातमी आहे.
बर ओके,
सगळे सोयरे करणार, त्याच्याकरता आवश्यक दुरुस्ती पण करणार. जरांगेचं उपोषण आणि खतम होतो, विरोधी खतम होतो आणि हा मराठा आणि तो मराठा एकत्र होते, ओबीसी तिकडे राहतील, फडणवीस इथून जातील, तर आनंदी आनंद
बरोबर. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण एक वेगळा व्हिडिओ मराठा आरक्षण आंदोलनावरती एक करूया, कारण की सगळे सोयरे करणार असतील असं जे आपण सांगताय तर त्याच्यावर जवळजवळ पाच लाख आक्षेप आलेले आहेत, घेतलेले आहेत लोकांनी, त्यामुळे हा मोठा विषय आहे.
करूया ना. हा, येऊ दे ना, येऊ दे ना, येऊ दे. सर कामगार कायद्यावर सुद्धा असेच दहा लाख आक्षेप आलेले आहेत, पण कामगारांनी आंदोलन नाही देशात केलं म्हणून कामगार कायदे पास झाले मोदींचे, जे तेवढेच टायरनिकल आहेत.
पाहिजे पास झाले. बरोबर
जेवढे कृषी कायदे वाईट आहेत त्याच्यापेक्षा वाईट कामगार कायदे आहेत.
बरोबर,
पण आता देशात कामगार चळवळ नाही, कामगार संघटना नाही, युनियन्स नाही, त्यामुळे ते कायदे लादले गेले.
नाही काय नाही लागेल.
ऑब्जेक्शननी काय होत नाही, काय होत नाही.
बरोबर.
हे यांच्या पाच लाख येऊ दे, आणि ते काय पाच लाखची सगळ्या स्क्रुटिनी करायची नसतेच.
करायचं. हां.
अहो, जिथे मराठा आणि कुणबी पत्रकं दिली ती काल्पनिक दिली.
बरोबर.
कुणबी पत्रकापैकी फिफ्टी पर्सेंट खोटी आहेत मराठ्यांना दिलेली, आणि त्यांचेच लोक कबूल करतात.
बरोबर, बरोबर.
ठप्पा मार मार दे, वरतून इन्स्ट्रक्शन होत्या, म्हणेल त्याला द्या, असं दिली आहे.
बरोबर.
पण जर काढूनच टाकलं आणि सगळे सोयरे केले तर सगळेच सहा कोटी मराठा, पाच कोटी मराठा ते होऊन जातात.
येऊन.
मग जरांगेला विषयच राहत नाही.
हं, हं.
जरांगेच उद्या जर शिंदेचा उमेदवार झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही. आपण आता एक खरं म्हणजे उभं राहिलं तर कॅमेऱ्यात येत नाही म्हणून, नाही तर अभिजित पानसेला आपण त्याच्या महत्वाकांक्षांना, कारण ते डिअर टू my heart येतो, त्याला आपण श्रद्धांजली अर्पण करूया आणि पुढील जन्मी तरी त्याचं भलं हो अशी इच्छा करूया. पुढील जन्मी म्हणजे पुढल्या निवडणुकीत त्याचं भलं हो अशी इच्छा व्यक्त करूया. आपण दोघं मिळून हात जोडूया.
मी हे म्हणतो, मी जरा नाही, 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 एक मिनिट.
अभिजित, आम्ही तुला श्रद्धांजली वाहतो, पुढल्या निवडणुकीत तुझा पुनर्जन्म हो ही इच्छा.
नाही. नाही, नाही, थत्ते साहेब, आपण जरा चांगल्या शब्दात सांगूया, तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला शुभेच्छा देतो आम्ही.
हा, ते त्यांच्या स्टाईलने झालं, मी माझ्या स्टाईलने बोललो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.